नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण चालू घडामोडीचा अभ्यास करत आहोत आणि चालू घडामोडीचं आजचं जे असणार आहे ते 27वं लेक्चर असणार आहे. तर आज चालू घडामोडीचं आपण कितवं लेक्चर बघत आहोत? 27वं लेक्चर बघत आहोत. यापूर्वी जर आपण बघितले तर जवळपास 26 लेक्चर बघितलेले आहे. तर 26 लेक्चरमधील क्वेश्चन आणि आन्सर तुम्ही आजपर्यंत जर बघितले नसतील तर ते नक्की तुम्हाला बघायचे आहे, त्याचा तुम्हाला फायदा होईल. तर बघा, आपल्या ॲप्लिकेशनमध्ये आपण त्याची PDF उपलब्ध करून देतो. आता आपण नवीन ॲप्लिकेशन बनवलेलं आहे, तर बऱ्याचशा ज्या जुन्या ॲप्लिकेशनमधील गोष्टी आहेत त्या आपण नवीन ॲप्लिकेशनमध्ये ॲड करत आहोत. जसं की जुन्या PDF आहे तर ते आपण टाकत आहोत. ठीक आहे, तर हळूहळू सर्व कंटेंट ॲड होऊन जाईल. त्याचबरोबर बघा, आपला अभ्यास मित्राचं टेलिग्राम चॅनल आहे, अभ्यास मित्र MPSC म्हणून, ते तुम्ही जॉईन करा. बरेचसे फेक चॅनलसुद्धा अभ्यास मित्राच्या नावाने ओपन केलेले आहे, तर तुम्हाला अभ्यास मित्राचा लोगो बघायला मिळेल, ते चॅनल जॉईन करायचं आहे. जिथं 18,000 प्लस 18,500 प्लस आपले फॉलोअर्स आहेत. त्यानंतर अभ्यास मित्राचा इंस्टाग्रामचा पेजला सुद्धा फॉलो करा. चला, टेस्ट सिरीज आपली झालेली आहे काल GSC 7वी, तर त्याचं एक्सप्लेनेशन आज तुम्हाला मिळून जाईल. यानंतर सध्या कंबाईनची कोणती बॅच सुरू आहे आपली, तर कंबाईन यशवंत बॅच. त्यानंतर राज्यसेवा विजेता बॅच 2 सुरू आहे. यामध्ये डीपमध्ये लेक्चर घेतल्यानंतर एकदम आपण जर बघितलं तर ओव्हरऑल पूर्ण सिलेबस एकदम डीपमध्ये शिकवणं सध्या सुरू आहे. आणि एक जर तुम्हाला परीक्षेच्या शेवटी रिव्हिजन करायचं असेल, मेन मेन टॉपिक जे असतील महत्त्वाचे टॉपिक, तर त्याच्या रिव्हिजनसाठी आपण राज्यसेवा विजय भवन नावाची बॅच सुरू करत आहोत 500 विद्यार्थ्यांसाठी. याचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप बनवलेला आहे आपण, त्याची लिंक आम्ही तुम्हाला चॅट बॉक्समध्ये उपलब्ध करून देऊ, तर तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा त्या जर तुम्हाला या बॅचमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल तर, कारण कमी फी आहे आणि विद्यार्थ्यांची संख्या फक्त 300च घेणार आहे. बघा, इथं प्रश्न क्रमांक पहिला, 77व्या बाफ्टा अवॉर्ड 2024 मध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्याचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे?
तर अलीकडे ऑस्कर पुरस्कार सुद्धा घोषित झालेले आहे आणि ऑस्कर पुरस्कारामध्ये सगळ्यात जास्त पुरस्कार कोणत्या चित्रपटाने मिळवलेले आहे? तो ओपनहायमर या चित्रपटाने मिळवलेले आहे. तर आपण जर बघितलं तर बाफ्टा अवॉर्डमध्ये सुद्धा ओपनहायमर चित्रपटाचा दबदबा राहिलेला आपल्याला बघायला मिळतो. ओपनहायमर चित्रपटाने इथं सुद्धा खूप जास्त पुरस्कार जे आहे ते मिळवलेले आहे. आणि ओपनहायमर चित्रपटाचा जो काही अभिनेता होता सिलियन मर्फी, तर यालाच सर्वोत्कृष्ट बेस्ट अभिनेत्याचा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. तर सिलियन मर्फी हे याचं उत्तर असणार आहे. तर अभिनेत्री, सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार एमा स्टोन यांना मिळालेला आहे. तर बघा, बेस्ट फिल्म जर तुम्ही विचारलं तर ते असणार Oppenheimer, best director Christopher Nolan, त्यानंतर लीडिंग ॲक्टर एमा स्टोन आणि लीडिंग ॲक्टर तर सिलियन मर्फी. तर आपण बेस्ट फिल्म म्हणा, बेस्ट डायरेक्टर म्हणा, लीडिंग ॲक्टर म्हणा, हे सगळे एकाच चित्रपटाशी संबंधित आहे. तो चित्रपट आहे ओपनहायमर. यानंतर जर बघितलं तर बाफ्टा अवॉर्ड जे आहे ते ब्रिटिश म्हणजे इंग्लंडतर्फे दिले जातात आणि हे अवॉर्ड जर आपण बघितलं त्याची 77वी आवृत्ती होती. सगळ्यात जास्त नामांकन ओपनहायमरला मिळाले, सगळ्यात जास्त पुरस्कार जे आहे ते ओपनहायमरने जिंकले 7. यानंतर बॅडमिंटन एशिया टीम चॅम्पियनशिप 2024 विजेतेपद प्रथमच कोणत्या देशाने जिंकलेलं आहे? तर बघा, इथं एशियन बॅडमिंटन चॅम्पियनशिप आयोजित करण्यात आली होती. तर ती दोन गटात आयोजित करण्यात आली होती. एक गट होता पुरुष गट. या पुरुष गटामध्ये चायनाचा पहिला क्रमांक आला. त्यानंतर मित्रांनो दुसरा क्रमांक मलेशिया, तिसरा क्रमांक जपान, तिसरा क्रमांक जपान आणि दक्षिण कोरिया. तर अशा प्रकारे पुरुषांचे विजेते आहे. त्यानंतर स्त्रियांमध्ये जर बघितलं, स्त्रियांमध्ये महिला गटामध्ये, तर महिला गटामध्ये प्रथम क्रमांक भारताचा आला, दुसरा क्रमांक थायलंडचा आला, तिसरा क्रमांक इंडोनेशियाचा आला. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर भारताने स्त्रियांच्या गटामध्ये प्रथमच काय जिंकलेले आहे, ती स्पर्धा जिंकलेली आहे. भारतीय संघाने ही स्पर्धा जिंकली, भारतीय महिला संघाने. कोणती? बॅडमिंटन एशियन चॅम्पियनशिप भारतीय महिला संघाने प्रथमच ही स्पर्धा जी आहे मित्रांनो जिंकलेली आहे. तर हा मुद्दा महत्त्वाचा आहे. ही स्पर्धा कुठे झाली होती? मलेशिया या ठिकाणी झाली होती. या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? 5वी आवृत्ती होती.
जसं की काल जर आपण बघितलं तर WPL जे आहे ते बँगलोर टीमने जिंकलेलं आहे. महिलांचा जो काही बँगलोरचा संघ आहे तर बँगलोरने काय काय जिंकलं होतं? IPL जिंकलेलं आहे. वुमन WPLचं जे काही विजेतेपद आहे ते बँगलोरने जिंकलेलं आहे, ते हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. यानंतर पुढे जाऊया. मॅच फिक्सिंगच्या आरोपावरून आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने रिजवान जावेद हा एक बघा, आपल्याकडे जसं रणजी होतं तसं इंग्लंडमध्ये सुद्धा एक रणजी मॅचेस सारख्या क्लब मॅच खेळवल्या जातात. तर ते जे क्लब मॅच खेळवले जातात तर त्यामध्ये सुद्धा एक फिक्सिंग करताना एक खेळाडू आढळला आणि ICC international cricket काउन्सिलने त्याला काय केलं, बॅन केलं. तर त्याला तब्बल 17.5 वर्षासाठी बॅन करण्यात आलेलं आहे. त्याचं फक्त नाव लक्षात ठेवा, क्वेश्चन आला तर चुकला नाही पाहिजे, रिजवान जावेद हे त्याचं नाव आहे. त्यानंतर बघा अतिशय महत्त्वाची गोष्ट, हेलिकॉप्टरने एमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस देणारं भारतातील पहिलं राज्य कोणतं ठरलेलं आहे? तर अत्यंत महत्त्वाचा क्वेश्चन आहे. बघा, हेलिकॉप्टरनं एमर्जन्सी मेडिकल सर्व्हिसेस कोणी उपलब्ध करून दिले आहे? बघा, एखाद्याचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर किंवा एखाद्याला एमर्जन्सी हॉस्पिटलमध्ये न्यायचं असल्यावर त्याच्यासाठीचा ॲक्सिडेंट झाल्यानंतरचा जो पहिला तास असतो त्याला म्हटलं तर मित्रांनो गोल्डन आवर. त्याला काय म्हटलं तर गोल्डन आवर. आणि या गोल्डन आवरमध्ये जर लोकांपर्यंत व्यवस्थितपणे सर्व्हिस पोहोचली, या गोल्डन आवरमध्ये जर लोकांपर्यंत व्यवस्थितपणे सर्व्हिस पोहोचली तर लोक काय करू शकतात, जगू शकतात, नाहीतर त्यांचा काय होतं, तिथं मृत्यू होतो. आपण मोस्टली केसेसमध्ये जर बघितलं तर वेळेवर हॉस्पिटलमध्ये नेलं तर एखादा व्यक्ती सुखरूप बचावला जातो, पण लेट झालं तर त्याचा मृत्यू होतो. तर मग या दृष्टिकोनातून भारतामध्ये जे उत्तराखंड राज्य आहे त्या ठिकाणी काय करण्यात आलं तर पहिली हेलिकॉप्टरनं सुविधा देणारी इथं एमर्जन्सी मेडिकल सर्व्हिस जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. तर अगदी तुम्ही काय उत्तर दिलं तर बरोबर, तुम्ही सुद्धा उत्तराखंड उत्तर दिलं तर अगदी बरोबर आहे तुमचं उत्तर. तर उत्तराखंडमध्ये ही सर्व्हिस जी आहे ती सुरू करण्यात आली. तर ही सर्व्हिस कोणी सुरू केली तर सिव्हिल एव्हिएशन मिनिस्टर जे आहे ज्योतिरादित्य सिंधिया, तर यांनी ही सर्व्हिस जी आहे ती उत्तराखंडमध्ये सुरू केलेली आहे. त्यांचं म्हणणं हे आहे की उत्तराखंडमध्ये जर काही ॲक्सिडेंट झाला किंवा एमर्जन्सी सर्व्हिस निर्माण झाली ऋषिकेश वगैरे त्या ठिकाणी, तर तिथून हेलिकॉप्टरद्वारे जे काही एम्स हॉस्पिटल आहेत तर त्या एम्स हॉस्पिटलपर्यंत लवकरात लवकर पोहोचवलं जाणार आहे. तर आपण जर बघितलं तर इथं एक 1500 किलोमीटरचं एक कव्हरेजमध्ये 1500 किलोमीटरच्या अंतरामध्ये हेलिपॅड असलेल्या ठिकाणापासून 1500 किलोमीटरच्या अंतरामध्ये जर काही झालं तर त्या ठिकाणी ही सुविधा उपलब्ध होणार आहे. तर एवढ्या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या. यानंतर पुढे जाऊया. 100% घरगुती नळाच्या पाण्याची जोडणी मिळवणारं भारतातील पहिले ईशान्य राज्य कोणतं आहे? ईशान्य भारतातील राज्य कोणतं आहे? तर बघा मित्रांनो, एक जलजीवन मिशन सुरू करण्यात आलं होतं.
जलजीवन मिशन सुरू करण्यात आलं होतं. कधी? 2019ला. 2019ला हे जे जलजीवन मिशन सुरू करण्यात आलं होतं, तर या अंतर्गत 2024 पर्यंत जे काही ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्ती आहे, ग्रामीण भागातील प्रत्येक व्यक्ती आहे त्याला आपल्याला पर हेड 55 लिटर पाणी द्यायचं होतं. किती? 55 लिटर पाणी द्यायचं होतं. म्हणजे त्याच्या घरामध्ये प्रत्येक व्यक्तीला ग्रामीण भागामध्ये 55 लिटर नळाद्वारे पाणी दिलं गेलं पाहिजे. तर अशा प्रकारचं हे जलजीवन मिशन सुरू झालं होतं. आणि मग या अंतर्गत बऱ्याचशा राज्यांनी काय केलं होतं, तर आपलं 100% नळ जोडणी उपलब्ध करून दिली होती. नॉर्मल राज्यामध्ये जर आपण बघितलं तर गोव्याने ही कामगिरी सगळ्यात पहिले बजावली होती. आणि मग ईशान्य भारतातील राज्याचा जर विचार केला तर ही कामगिरी बजावणारं ईशान्य भारतातील पहिलं राज्य ठरलेलं आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशमध्ये जर बघितलं तर अगदी 2019ला 22,796 गावं जी होती तर त्या गावापर्यंत ही सर्व्हिस पोहोचली होती. आणि आता ही सर्व्हिस 22,000वरून जवळपास 2,28,596 घरांपर्यंत ही सर्व्हिस पोहोचलेली आहे. घरांपर्यंत, ठीक आहे, घरांपर्यंत. पहिले 22,000 घरापर्यंत जी सर्व्हिस पोहोचली होती ती आता 2,28,000 घरापर्यंत पोहोचलेली आहे. म्हणजे 2019 पासून 2024 पर्यंत आपण जर बघितलं तर हा एक मोठा चेंजेस आपल्याला बघायला मिळतो. पहिले अरुणाचल प्रदेशमध्ये फक्त 10% घरांना नळाद्वारे पाणी दिले जात होतं, आता 100% घरांना नळाद्वारे पाणी दिलं जातं. मग आता या यादीमध्ये जर बघितलं तर नागालँड जे आहे ते दुसऱ्या क्रमांकावर आहे, म्हणजे ते आता अरुणाचल प्रदेशच्या पाठीमागे 84% घरांना नळ जोडणी जी आहे ती झालेली आहे. त्यानंतर मणिपूर तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर हे पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक लक्षात ठेवा आणि त्यातल्या त्यात पहिला क्रमांक आपल्याला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचा आहे. तर जलजीवन मिशन मी तुम्हाला पहिले सांगितलं की 2019मध्ये सुरू करण्यात आलं होतं आणि 2019मध्ये सुरू करण्यात आलं आणि 2024 पर्यंत ग्रामीण भागातील, हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, रुरल, ठीक आहे, ग्रामीण भागातील आयोग आपल्याला काय स्टेटमेंट देईल की 2019 पर्यंत आपल्याला भारतातील प्रत्येक घरापर्यंत नळ जोडणी उपलब्ध करून द्यायची होती. तर हे आपलं जलजीवन मिशन अंतर्गत उद्दिष्ट होतं. आपण बरोबर टिक करून येतो, पण तिथे एक जो शब्द आहे ग्रामीण भाग, तो आपण बघत नाही, तिथं आहे की नाही, की शहरी भाग आहे. तर जर तिथे ग्रामीण भाग शब्द असेल, ग्रामीण भाग शब्द नसेल तर ओव्हरऑल भारतामध्ये, पण ग्रामीण हा जर शब्द तिथं असेल तर फक्त ग्रामीण भागासाठी. तर इथं फक्त जलजीवन मिशन हे फक्त ग्रामीण भागासाठी सुरू करण्यात आलेलं आहे. तर हे आपल्याला व्यवस्थितपणे लक्षात ठेवायचं आहे. तर बघा, जलजीवन मिशन अंतर्गत जे काही गोष्टी आहे गव्हर्नमेंटने स्वतःचे जे काही प्लॅटफॉर्म आहे PIB वगैरे त्यावर काही फोटो वगैरे टाकलेले आहे. तर बघा 55 लिटर पाणी प्रत्येक व्यक्तीला आपल्याला द्यायचं आहे. त्यानंतर जर बघितलं तर रिजनेबल चार्ज घ्यायचा आहे, ठीक आहे, म्हणजे आणि पाण्यामध्ये अशुद्धता नसली पाहिजे, क्वालिटी असलेलं पाणी जे आहे ते आपल्याला द्यायचं आहे. या उद्देशातून कोणीही मागं राहिलं नाही पाहिजे. तर अशा प्रकारच्या गोष्टी ज्या आहे रेग्युलर आणि सेफ वॉटर आपल्याला प्रोव्हाइड करायचं आहे. तर अशा काही गोल्स जे आहे ते गव्हर्नमेंटने जलजीवन मिशनसाठी समोर ठेवले होते. आणि जलजीवन मिशन अंतर्गत जे काही आपलं SDG 6 जे आहे, SDG 6 sustainable development goal 6, तर ते सुद्धा कुठेतरी प्राप्त आपण प्राप्त करण्याच्या दृष्टीने इथं प्रयत्न करत आहोत जलजीवन मिशन अंतर्गत. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2024 मध्ये कोणत्या राज्यात वीर लचित बोरफुकन यांच्या 125 फूट पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे? तर लचित बोरफुकन जे आहे तर आपल्याकडे जसं छत्रपती शिवाजी महाराजांना खूप मानलं जातं, तसं जर आपण बघितलं तर आसाम राज्यामध्ये लचित बोरफुकन यांना मानलं जातं. तर आसाममध्ये ओहोम साम्राज्य होतं आणि ओहोम साम्राज्यामध्ये एक सेनापती होते लचित बोरफुकन म्हणून. तर या लचित बोरफुकन यांनी ते जोपर्यंत जिवंत होते तोपर्यंत जे काही मुघल आहे तर मुघलांना सर्व जे लढाई झाल्या होत्या त्या सर्व लढाईमध्ये मात दिली होती आणि सर्व लढाईमध्ये हरवलं होतं. त्यामुळे जर आपण बघितलं तर त्यांना तिकडे खूप मानलं जातं आणि त्यांचा 125 फूट उंच जो पुतळा आहे तो आता आसाममध्ये बनवण्यात आलेला आहे. तर आसाममध्ये लचित बोरफुकन यांचा 125 फूट उंच असलेला पुतळा जो आहे तो त्याचं अनावरण करण्यात आलेलं आहे पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते. आपण जर बघितलं तर हा 16.5 एकरमध्ये आपण जर बघितलं तर पुतळा आणि इथं एक पर्यटन क्षेत्र निर्माण करण्याचा प्रयत्न जो आहे तो आसामचा आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. ओहोम साम्राज्याचा कालावधी काय आहे तर 1228ला स्थापन झालं होतं आणि 1826ला ते नष्ट झालं होतं. तर हा एवढा मोठा कालावधी जो आहे तो ओहोम साम्राज्याचा आहे. त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना अंतर्गत वार्षिक अनुदान किती करण्यात आलेलं आहे? तर बघा उत्तर प्रदेशमध्ये एक जसं आपल्याकडं एक योजना आहे, तुम्हाला तिचं नाव सांगायचं आहे कमेंट बॉक्समध्ये, ऑलरेडी मी त्याच्यावर एक प्रश्न घेतलेला आहे. तर तशाच प्रकारची एक योजना आहे उत्तर प्रदेशमध्ये. मुलीचा जन्म झाला की काही पैसे दिले जातात, त्यानंतर ती शाळेत गेली की काही पैसे दिले जातात. तर आता त्या योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना. तर या अंतर्गत वार्षिक किती रुपये देण्यात येणार आहे असा तुम्हाला प्रश्न आहे. तर बघा ही योजना जुनी योजना आहे, ही नवीन योजना नाही. जुन्या योजनेअंतर्गत म्हणजे ही जी योजना आहे या अंतर्गत पहिले 15,000 रुपये दिले जात होते, आता त्याला वाढून 25,000 रुपये देण्यात येणार आहे. आणि हे जे पैसे 6 वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये दिले जाणार आहे. जसं की मुलीच्या जन्माच्या वेळी पहिले 2000 रुपये दिले जात होते, आता 5000 रुपये दिले जाईल. त्यानंतर मुलीचं 1 वर्षाचं सगळं लसीकरण पूर्ण झालं की तिला 1000 रुपये दिले जात होते, आता 2000 रुपये दिले जाईल. त्यानंतर ती पहिलीत गेली, सहावीत गेली आणि नववीत गेली तर प्रत्येकी 1000 रुपये दिले जात होते, आता इथून पुढे 2000 रुपये दिले जाणार आहे. आणि तिने 10वी आणि 12वी उत्तीर्ण झाल्यानंतर समजून घ्या तिने डिग्रीला वगैरे प्रवेश घेतला तर तेव्हा तिला 5000 रुपये दिले जाणार होते, तर आता 7000 रुपये त्याऐवजी दिले जातील. तर अशा प्रकारे हे वेगवेगळ्या टप्प्यामध्ये 25,000 रुपये मुलीला दिले जाणार आहे. तिच्या आईवडिलांना वेळोवेळी संगोपन करण्यासाठी मदतसुद्धा होणार आहे. बरोबर, लेक लाडकी योजना आहे आणि या लेक लाडकी योजनेअंतर्गत आपल्या महाराष्ट्रामध्ये लेक लाडकी योजनेअंतर्गत आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा वेगवेगळ्या टप्प्यामध्ये 1,01,000 रुपये दिले जातात. किती? 1,01,000. अगदी बरोबर सांगितलं तुम्ही. यानंतर या योजनेची सुरुवात कधी झाली होती? 2019 साली झाली होती. गरीब मुलींना आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवणं हा त्याचा उद्देश होता. उत्तर प्रदेशच्या महिला कल्याण विभागामार्फत ही योजना जी आहे ती सुरू करण्यात आली होती. त्यानंतर सिक्कीम सरकारने कोणत्या संस्थेच्या सहकार्याने सिक्कीम इन्स्पायर्स हा उपक्रम जो आहे हा सुरू केलेला आहे? सिक्कीम इन्स्पायर हा उपक्रम कोणाच्या मदतीने सिक्कीम सरकारने सुरू केलेला आहे? तर या उपक्रमाअंतर्गत काही गटांना इथं टार्गेट केलं जात आहे, जसं की महिला झालं, त्यानंतर युवक झालं, त्यानंतर छोटी मुलं झाले, तर त्यांचा आपल्याला काय करायचं आहे, सर्वसमावेशक विकास करायचा आहे. आणि त्यासाठी सिक्कीमने एक इन्स्पायर नावाचा प्रोग्राम जो आहे तो लॉन्च केलेला आहे. इन्स्पायर नावाच्या प्रोग्रामला जवळपास 100 मिलियन डॉलर्सची काय मिळालेली आहे, तर मदत मिळालेली आहे. तर 100 दशलक्ष डॉलर्स जे आहे ते त्याची मदत दिलेली आहे. तर कोणी दिलेली? तर वर्ल्ड बँकने ही मदत या प्रकल्पाला दिलेली आहे, इन्स्पायर प्रकल्पाला. तर बघा, सिक्कीमचा जो इन्स्पायर प्रकल्प आहे तर त्याचा उद्देश नेमकं काय आहे, तर सर्वसमावेशक वाढ करायची, महिला आणि तरुणांसाठी प्राधान्य क्षेत्रामध्ये रोजगार उपलब्ध करून द्यायचा आहे आणि महिला आणि तरुणांचं आर्थिक समावेशन जे आहे ते करायचं आहे आणि त्यांना सक्षम बनवायचं आहे. तर अशा प्रकारचा प्रोग्राम जो आहे तो सिक्कीम सरकारचा, यावर प्रश्न येऊ शकतो मित्रांनो. मला असं ते आपल्याला ते गट फिलिंग येत नाही का आतून की असे जे क्वेश्चन आहे ते नेहमी विचारले जातात, तर कुठे ना कुठं हा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, कारण एका आंतरराष्ट्रीय संस्थेने एखाद्या राज्याच्या प्रकल्पाला जर मदत केली असेल तर असा प्रकारचा प्रश्न येणार, कारण मागं जर आपण बघितलं तर असे क्वेश्चन येऊन गेलेले आहे. तर बघा, 100 दशलक्ष मदत वर्ल्ड बँकेने कोणत्या राज्याच्या प्रकल्पाला केलेली आहे, तर सिक्कीम राज्याच्या इन्स्पायर नावाच्या प्रकल्पाला केलेली आहे. त्यानंतर बघा, इथं अजून एक प्रश्न तुमच्यासाठी, 18 फेब्रुवारी 2024 रोजी छत्तीसगडमधील चंद्रगिरी तीर्थ येथे सल्लेखाना व्रत द्वारे प्रसिद्ध जैन साधू वयाच्या 77व्या वर्षी निधन झालं, त्यांचं नाव काय होतं? तर बघा, एक छत्तीसगडमध्ये चंद्रगिरी तीर्थ इथे एका जैन साधूंचं निधन झालं 77व्या वर्षी, त्यांचं नाव काय होतं हे तुम्हाला विचारलेलं आहे. तर हे जैन साधू चर्चेमध्ये आहे बघा, 77 वर्ष वयाच्या असताना त्यांचं निधन झालं, त्यांचं नाव आहे विद्यासागरजी महाराज. त्यांचं नाव काय आहे? विद्यासागरजी महाराज. आपण जर बघितलं तर हे जे दिगंबर आणि श्वेतांबर, जैन धर्मामध्ये जर बघितलं तर दिगंबर आणि श्वेतांबर हे दोन काय आहे, तर हे दोन वेगवेगळे आपण म्हणूया जैन धर्माचेच एक दोन शाखा आहेत. तर या दिगंबर शाखेचे जर आपण बघितलं तर एक प्रमुख होते, त्यांचं नाव आहे श्री विद्यासागरजी महाराज. हे दीर्घकाळ ध्यानासाठी ओळखले जात होते. त्यांचा जन्म कर्नाटकमध्ये झाला. त्यांनी जैन धर्माची दीक्षा राजस्थानमध्ये घेतली आणि त्यांनी काम केलं बुंदेलखंडच्या प्रदेशामध्ये. आणि त्यांनी एक पुस्तक सुद्धा लिहिलं, हिंदी काव्य लिहिलं, मुकामती. मुकामती नावाचं हिंदी काव्य सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. तर असे आहे आचार्य विद्यासागरजी महाराज. तर हे नाव तुम्हाला लक्षात ठेवायचे. यानंतर पुढे जाऊया. दहावा प्रश्न आहे, लौंगलता आणि लाल पेढा हे कोणत्या राज्यातील वस्तू आहे ज्यांना GI tag मिळालेला आहे? चला सांगा, GI tag सुद्धा चर्चेमध्ये असतं. लौंगलता आणि लाल पेढा, तर या ज्या दोन गोष्टी हे बनारसमधल्या प्रसिद्ध गोष्टी. कुठल्या? बनारस. आणि बनारस कुठं आहे? तर बनारस आहे UP मध्ये. तर UP मधील या गोष्टींना काय मिळालेलं आहे? GI tag मिळालेला आहे. त्यानंतर जर बघितलं तर भारत आणि कोणत्या देशादरम्यान इंडस एक्स समिट जे आहे 2024 मध्ये आयोजित करण्यात आली होती, तर कोणता देश आहे? इंडस एक्स नावाचा समिट आपण कोणत्या देशासोबत आयोजित केलेली आहे? तर बघा, इंडस एक्स नावाची जी काही समिट आहे ती नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित झाली होती. A 2-day Indus X summit to be held in Navi Delhi, ठीक आहे, न्यू दिल्ली. तर ही जी समिट आहे तर ही समिट नेमकं काय आहे? तर बघा, तर ही समिट एक डिफेन्स समिट आहे. आणि हे डिफेन्स समिट कोणा दरम्यान होते? तर इंडिया आणि USA यांच्या दरम्यान जे काही डिफेन्स इनोव्हेशन आहे, म्हणजे डिफेन्सच्या क्षेत्रामध्ये जे नवीन नवीन यंत्र वगैरे साहित्य निर्माण केलं जातं, तर त्याविषयी चर्चा करण्यासाठी एक समिट आयोजित केली जाते, ती आहे इंडस एक्स. तर ही याची दुसरी आवृत्ती होती, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 2 दिवसाची समिट होती, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर इंडस एक्स नावाची समिट जी आहे ती आयोजित करण्यात आली होती भारत आणि अमेरिका दरम्यान. तर एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर असणार. यानंतर जगातील पहिला लाकडी उपग्रह जो आहे लिग्नोसॅट प्रोब हा कोणी प्रक्षेपित केलेला आहे? बघा, लाकडाने बनलेला उपग्रह जो आहे तो अलीकडे प्रक्षेपित करण्यात आलेला आहे. हा लाकडाने बनलेला प्रोब किंवा उपग्रह का प्रक्षेपित करण्यात आला? तर बघा, अलीकडे काय होतं की आपण बरेचसे उपग्रह अवकाशामध्ये प्रक्षेपित करतो आणि कधी कधी ते पृथ्वीच्या कक्षेमध्ये प्रवेश करतात. त्यांचं काम झाल्यानंतर किंवा मध्येच ते बिघाड आल्यानंतर पृथ्वीच्या कक्षेमध्ये प्रवेश करतात आणि कुठंतरी ते पृथ्वीवर पडतात. मग पृथ्वीवर समजून घ्या ते महासागरामध्ये जर पडत असेल तर महासागर खराब होतो आणि जमिनीवर जर पडला आणि समजून घ्या एखादा व्यक्ती ते संपर्कात आला तर मग तिथे त्या व्यक्तीचा विषय संपला. तर अशा प्रकारे जर हवामानामध्ये समजून घ्या ते जेव्हा पृथ्वीच्या वातावरणामध्ये येतात तर काही उपग्रह जे ते खालीपर्यंत येतच नाही, वरती वातावरणामध्येच काय होऊन जाते तर त्यांची राखेत रूपांतर होऊन जातं. मग धातूचे जे कण आहे छोटे छोटे कण तर ते हवेमध्ये वरती तरंगत असतात वातावरणामध्ये, तर ते सुद्धा आपल्यासाठी घातक आहे. म्हणजे हे उपग्रह जे आहे तर त्यांचं कसंही जरी ते खाली आले तरी ते आपल्यासाठी घातकच आहे. म्हणून जर आपण बघितलं तर जपानच्या शास्त्रज्ञांनी काय केलं तर जपानच्या शास्त्रज्ञांनी इथं जॅक्सावाल्यांनी काय केलं तर विचार केला की आतापासून आपण काय करू, लाकडी उपग्रह जो आहे तो प्रक्षेपित करू आणि एकदा प्रयोग तरी करून बघू की लाकडी उपग्रह व्यवस्थितपणे काम करतो आहे की नाही. यामुळं काय होईल तर हा जो स्पेस डिब्री म्हणजे जो काही स्पेस कचरा निर्माण होतो तर तो कुठेतरी कमी करण्यासाठी इथं जपानने प्रयत्न केलेला आहे आणि त्याला साथ दिलेली आहे नासाने. हे दोघांनी मिळून हा लाकडी उपग्रह तयार केला. पर्याय क्रमांक 4 उत्तर येणार आहे ए आणि बी. तर हा दोघांचा एक जॉईंट ॲडव्हेंचर आहे, जसं की भारत आणि नासाचं निसार नावाचा एक उपग्रह आहे, तर तसंच जपान आणि नासाने हा लाकडी उपग्रह पाठवलेला आहे. मॅग्नोलिया नावाचं एक झाड आहे तर त्याचा लाकडाचा इथं वापर जो आहे तो करण्यात आलेला आहे. यानंतर conference on conservation of migratory species 2024. तर ज्या काही आपण म्हणूया प्राणी प्रजाती आहे किंवा जे काही प्रजाती आहे तर ज्यांनी एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी मायग्रेशन केलेलं आहे तर त्यांच्या कन्झर्वेशनसाठी एक समिट आयोजित करण्यात आली आणि 14वी समिट आयोजित करण्यात आली. तर ती कुठे आयोजित केली गेली? तर इथंच तुम्हाला उत्तर आहे बघा. जर तुम्हाला माहित असेल समरकंद कुठे आहे तर तुम्ही इझिली उत्तर देऊ शकता. समरकंद कुठे आहे?
तर मित्रांनो समरकंद आहे उझबेकिस्तान येथे. तर या ठिकाणी ही जी परिषद आहे ती आयोजित करण्यात आली होती फेब्रुवारी महिन्यामध्ये. यानंतर कोणत्या देशाने फेब्रुवारी 2024 मध्ये क्वाड बिल मंजूर केलं? तर क्वाडवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर क्वाडमध्ये आपण जर बघितलं तर कोणते देश येतात? तर ब्रिटन येत नाही, इथं असे पर्याय लगेच काढून टाका. न्यूझीलंड येत नाही, उरतात दोनच पर्याय. मग क्वाड बिल कोण मंजूर करू शकतं? एकतर अमेरिका नाही तर ऑस्ट्रेलिया. मग आपण जर बघितलं तर क्वाडमध्ये ऑस्ट्रेलिया आहे, जपान आहे, USA आहे आणि इंडिया आहे. तर अशा प्रकारचा जो काही गट आहे याला क्वाड गट म्हटलं जातं. तर हा जो क्वाड गट आहे याबाबत USA ने अलीकडे काय केलेलं आहे, एक विधेयक जे आहे ते मंजूर केलेलं आहे. तर हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर USA मध्ये क्वाड गटाविषयक एक ॲक्ट जो आहे तो मंजूर करण्यात आलेला आहे आणि लार्ज मेजॉरिटीने हा जो ॲक्ट आहे हा मंजूर झालेला आहे. यानंतर इथं 15वा क्वेश्चन आहे बघा, मतदार जागृती अभियानासाठी पंजाबचं स्टेट आयकॉन म्हणून कोणाचं इथं कोणाला नियुक्त करण्यात आलेलं आहे? कोणाला नियुक्त केलं? तर फोटोवरून सगळेच ओळखू शकतील. इथं स्टेट आयकॉन म्हणून शुभमन गिल याची काय करण्यात आलेली, नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर आजच्यासाठी 15 क्वेश्चनच आपण घेतलेले आहे. उद्यापासून आपण दर दिवशीप्रमाणे 20 क्वेश्चन घेत जाऊ. आज 15 क्वेश्चन घेतलेले आहे. तर बघा, आपण नवीन राज्यसेवा विजय भव बॅच सुरू करणार आहोत. तिचे ॲडमिशन 25 मार्च रोजी सुरू होतील. तोपर्यंत ज्यांना ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करून ठेवा, त्याची लिंक वरती दिलेली आहे. दररोज आपलं लेक्चर 9 वाजता असतं, तर 9 वाजता भेटत चला, ठीक आहे. 9 वाजता सगळ्यांनी यायचं आहे. तर फी फक्त 500 रुपये असणार आहे आणि 300 विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि राज्यसेवाच्या पूर्वपरीक्षेच्या GSच्या सगळ्या विषयाचं रिव्हिजन इथं घेतलं जाणार आहे. तर थांबूया इथं, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन. आणि जर तुम्हाला डीप सिलेबसचा अभ्यास करायचा असेल तर सध्या राज्यसेवा विजेता बॅच 2 आणि कंबाईनसाठी कंबाईन यशवंत बॅच सुरू आहे. तर अशा प्रकारे थांबूया मित्रांनो इथं, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. दररोज टाइम लक्षात ठेवा, 9 वाजता भेटायचं आहे सगळ्यांनी, 9 वाजता, ठीक आहे. तर तुम्ही खूप लेट जॉईन करतात, 9 वाजता सगळ्यांनी लेक्चरला.